वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मूल येथे गरजू विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप कार्यक्रम, श्री साई मित्र परिवार मूलचा उपक्रम. मूल येथील सामाजिक प्रसिद्ध स्वयंसेवी संस्था श्री साई मित्र परिवार मूल यांच्या विद्यमाने गरजू विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक व पेन वाटप कार्यक्रम दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. या उपक्रमाअंतर्गत पी एम श्री जिल्हा परिषद सुभाषनगर प्राथमिक शाळा मूल येथे सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी आवश्यक असलेली नोटबुक व पेन वितरित करण्यात आलेत. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक प्राथमिक शाळेत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक खोब्रागडे सर, नवघडे मॅडम, श्री साई मित्र परिवारचे प्रमुख विवेक मुत्तेलवार, संदीप मोहबे, कुमुदिनी भोयर, सचिन बोर्डावर व इतर सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना आयोजकांनी सांगितले की शिक्षण हा मूलभूत हक्क असून गरिबीमुळे कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि श्री खोब्रागडे सर यांनी आभार व्यक्त करणारे शब्द हेच या कार्यक्रमाचे यश असल्याचे आयोजकांनी सांगितले. समाजातील अशा सकारात्मक उपक्रमांचे उपक्रम आम्ही मूल शहरातील सर्वत्र राबवत असतो. पुढे नवनवीन उपक्रम सर्वत्र राबविले जाणार असल्याचे आशावाद श्री विवेक मुत्तेलवार यांनी व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.